नमस्कार, मी Akshay Raut, प्रहार विद्यार्थी संघटना बुलढाणा जिल्हा प्रमुख तसेच फार्मर स्टुडंट काउन्सिल महाराष्ट्र कार्याध्यक्ष. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जो की शिक्षणाच्या सध्याच्या स्थितीवर आधारित आहे. मित्रांनो, कोणतेही शिक्षण घ्या तुम्ही, कोणताही अभ्यासक्रमाचं शिक्षण घ्या, ते BA, BCom, BSc, MCom, MA, कोणतेही शिक्षण असू द्या, even B pharmacy, M pharmacy, engineering, डॉक्टरकीसुद्धा असू द्या, PhDसुद्धा असू द्या, एवढे मोठं मोठं शिक्षण घेऊनसुद्धा आपल्याला जॉब का बरं मिळत नाही? हा सर्वात मोठा आजचा प्रश्न उभा राहिलेला आहे. जॉब तर आम्ही मेन म्हणजे आम्ही शिक्षण तर घेत आहे, अभ्यास तर करत आहे, मेरिट लिस्ट तर वाढत आहे, पण मेन म्हणजे जे जॉबचं प्रमाण आहे ते जॉबचं प्रमाण खूप कमी झाले. तर हा का बरं झालेलं आहे आणि याच्यावर उपाय काय आहे? जिथपर मला समजते, मी काही मोठा मोठा तज्ज्ञ नाही आहे, तज्ज्ञ माणूस नाही आहे, पण जिथपर्यंत मला समजतं तिथपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणतंही शिक्षण जर घेतलं तर जॉब का बरं मिळत नाही? सर्वात महत्त्वाचं रिझन यामध्ये मी एक तुम्हाला सांगू इच्छितो, एक सिम्पल उदाहरण देतो तुम्हाला. केरळ या राज्यामध्ये मागच्याच महिन्यामध्ये वृत्तपत्राचा सुद्धा माझ्यापाशी फोटो आहे, त्यामध्ये 7 जागा होत्या आणि त्या 7 जागेसाठी 4 लाख फॉर्म आले. जागा कोणत्या होत्या? शासकीय नोकरीसाठी 7 जागा होत्या. हाऊसकीपिंग, रेल्वे हाऊसकीपिंगमध्ये 7 जागा होत्या, 4 लाख फॉर्म आले. म्हणजे ज्या 7 जागा ज्या भरणार होत्या त्या फक्त त्या फॉर्मच्या पैशांमध्येच त्यांना पूर्ण जिंदगी त्या 7 जणांची निघून जात होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे हाऊसकीपिंगसाठी आलेलं होते. तर एक तुम्ही बघू शकता की एवढ्या एवढ्या कमी जागा आणि एवढ्या प्रमाणात जास्त फॉर्म, म्हणजे तुम्ही बेकारी किती वाढली आपल्या भारतामध्ये, किती बेकार लोकं वाढलेले आहे. शिक्षण घेऊनसुद्धा त्या हाऊसकीपिंगच्या जागेसाठी इव्हन इंजिनिअरिंग, PhD झालेल्या लोकांनीसुद्धा अप्लाय केलेलं होतं. इव्हन साधी पोलीस भरतीसुद्धा जर भरती असली तर त्यामध्ये इंजिनिअरिंग, डॉक्टर झालेले लोकंसुद्धा त्या पोलीस भरतीमध्ये पळत आहेत. तर ही का बरं एक एवढी समस्या का बरं वाढली? तर त्यात एक सिम्पल एक रिझन मी तुम्हाला देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आपल्या राजकारणी, जे आपले देशाचे कर्ते धर्ते आहे, राजकारणी लोक आहे, त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं, काँग्रेसच्या बाबतीत मी काही बोलणार नाही, कारण काँग्रेसला असा कणखर नेतृत्व किंवा कणखर नेता असा आपल्याला एकही बघायला त्यामध्ये मिळत नाही. त्यामुळे मी काँग्रेसवर काहीही बोलणार नाही. त्यांनी जर केलं असतं, त्यांनी जर योग्य भूमिका त्यांची निभवली असती तर आज ही स्थिती भारतावर आली नसती. त्यांनी जे 70 वर्षामध्ये जर योग्य ती भूमिका शिक्षणावरती घेतली असती तर आज ही स्थिती भारतावर उद्भवली नसती, निर्माण झाली नसती. राहिला BJPचा विषय. BJPमध्ये फक्त तुम्हाला माहिती असेल की सबका साथ सबका विकास हा एक नारा, मेरे प्यारे भाई और बहिणो हा दुसरा नारा. यापेक्षा पलीकडं काही दुसरं काही BJPने केलेलं नाही आहे. आणि सर्वात मेन मार्केटिंग कशी करतात BJPवाले, कामं कमी आणि मार्केटिंग कशी करतात.
एक फोटो बघितला मी, पेट्रोल पंपावर गेलो. पेट्रोल पंपावर गेल्यानंतर बघितलं मी की पेट्रोलचे दिवसेंदिवस रेट वाढतच आहे. 80वरून 90पर्यंत पेट्रोल गेलं. तिथे मोदीजींचा हसता चेहरा, एवढे छान दिसत होते मोदीजी तिथे की एकदम हसता अत्यंत चांगला चेहरा मोदीजींचा, खूप असा बसलेले मोदीजी तिथं, त्यांचा चेहरा सबका साथ सबका विकास आहेच, सबका विकास होऊनच राहिला, कारण सगळे पेट्रोल देऊनच राहिले, पेट्रोल भरूनच राहिले, पेट्रोलची महागाई वाढतच जाते आणि सरकारची तिजोरी भरतच आहे, बट रिटर्न काही भेटतच नाही कोणाला, म्हणून सबका साथ सबका विकास होऊनच राहिला. मी एक दिवस असा विचार केला की एवढा हसतात का बरं मोदीजी? पेट्रोल पंपांवरती जो फोटो आहे त्यामध्ये हसरे चेहरे का बरं लावतात? तर एक कळाली मला की पेट्रोलचे दाम वाढत आहे आणि तुम्ही हसत आहे, आणि ते पण हसरे फोटो लावतात प्रत्येक पेट्रोल पंपावरती लावलेले. इव्हन तुम्ही बससुद्धा सोडलेली नाही मार्केटिंगसाठी. ज्या तुडक्या मुडक्या बस आहे, ज्यांचे सीटं मुडलेले आहे, लोकांना बसण्यासाठी तिथं व्यवस्था नाही आहे त्या बसमध्ये, त्या बससुद्धा सोडलेल्या नाही तुम्ही मार्केटिंगसाठी. इकडून आपले देवेंद्रजी फडणवीस आणि इकडून आपले मोदी साहेब, सबका साथ सबका विकास. तर या सबका साथ सबका विकासमुळेच विद्यार्थ्यांचे सर्वात मोठे नुकसान झालेलं आहे. कोणतं असं काम 5 वर्षामध्ये विद्यार्थ्यांसाठी मोदी सरकारने केलेलं आहे? एक काम कोणताही आमदार येऊन माझ्यासोबत बोलू शकतो, कोणताही आमदार, कोणताही नेता, की आम्ही विद्यार्थ्यांसाठी हे केले. तुमचे पदवीधर मतदारसंघातले लोक आहे ना, की आम्ही एवढ्या एवढ्या लाखा लाख लोकांना, एवढ्या करोडो लोकांना, एवढे करोडो जॉब उपलब्ध करून दिले, त्यातला फक्त एकही व्यक्ती मला सध्या जॉबवर आहे का ते दाखवा. तुम्ही ते मार्केटिंगचा विषय बाजूला ठेवा, तुमचा सध्याची स्थिती जाणून घ्या. हे धोकादायक आहे, भारताच्या स्थितीसाठी खूप धोकादायक आहे. कसे धोकादायक आहे ते सांगतो मी तुम्हाला. आपण थोडं फ्लॅश बॅकमध्ये जाऊ. सन 1990 साली भारताची लोकसंख्या 90 करोड एवढी होती. सन 1990 साली. 2018 या साली 1 अब्ज 35 करोड एवढी लोकसंख्या भारताची झाली. आता या 25 वर्षांमध्ये भारताची लोकसंख्या कितीने वाढली? 45 करोड लोकसंख्या भारताची वाढलेली. म्हणजे जे लोक 1990 ते 2000च्या दरम्यान जन्माला आले त्यांचं वय सध्या किती आहे? 20 ते 28 वयाच्या दरम्यान हे लोक आहे. 20 ते 28 वय म्हणजे कसं, कोणी डिग्री करायचं सध्या, तर कोणी जॉबच्या शोधात आहे, आणि ते जॉबच्या शोध त्यांना जॉब न मिळाल्यामुळे सध्या त्यांना बायकाही मिळणं मुश्किल झालेलं आहे. असा एक एकंदरीत अशी स्थिती उद्भवलेली आहे. मी आणखी एक तुम्हाला एक धोक्याची घंटा देतो. 2020 ते 25च्या दरम्यान भारत हा जगातील सर्वात जास्त तरुण असलेला देश हा जगासमोर उभा राहणार आहे, आणि हे 100% खरं आहे. सर्वात जास्त तरुण संख्या पूर्ण देशांमधून कोणत्या देशात असेल तरी फक्त भारतात राहणार आहे. आणि तरुणाई ही खूप डेंजर असते. कशी असते? डेंजर असते. तरुणाई ही एक साठलेल्या पाण्यासारखी असते. तिला जर योग्य वळण दिलं नाही तर पाण्याचा साठा कुठं चालला जाईल वाहत आणि काय निर्माण करेल आणि कोणता मोठ्या प्रमाणात उद्रेक करेल याची गॅरंटी नाही आहे. म्हणून त्या तरुणाईला योग्य ते वळण लागणं खूप महत्त्वाचं आहे, खूप अत्यंत महत्त्वाचं आहे.
एक मुद्दा सांगते मी की शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही एका परीला देऊ नका, पण त्या शेतकऱ्याच्या पोराला तुम्ही शिकवा, त्याला जॉब द्या. याच्यापेक्षा ती कर्जमाफी न देता तुम्ही शेतकऱ्याच्या पोराला जर जॉब दिला ना, तर तुम्हाला 10 वर्षाचं पुण्य लागेल. आता यावरती हा एक विषय झाला. त्यामध्ये तुमचे आता ते काँग्रेसमधून BJPमध्ये जातात, काही BJPमधून काँग्रेसमध्ये जातात, काही दुसऱ्याच याच्यामध्ये चालले जातात. असे काही नेते लोक आम्हाला बघायला मिळतात. जहाँ हवा है वहाँ हम है, या प्रकारचे आपल्याला राजनैतिक लोक बघायला मिळतात. राजकारणी लोकांनी काय केलेलं आहे, रिसेंटली ट्रेंड सांगतो. D.Ed B.Ed, एक काळ असा होता जेव्हा D.Ed B.Edला खूप जास्त प्रमाणामध्ये व्हॅल्यू होती, खूप जास्त प्रमाणामध्ये व्हॅल्यू होती. ज्यांनीही D.Ed B.Ed केलं त्यांना शिक्षकांची नोकरी लागलेली आहे तसे लोक. पण राजकारणी लोकांनी काय केलं, जो सध्याचा ट्रेंड आहे, समजा आता सध्या D.Ed B.Edला व्हॅल्यू खूप आहे, मग हे राजकारणी लोकं काय करतात, यांच्या घरचे तर आता कॉलेजला परमिशन देणं घरचेच बसलेले, एक थोडंसं पैसे टाकले की यांना परमिशन भेटून जाते. पैसे तर जनतेचे पैसे तर त्यांच्या घेत पडलेलेच आहे. काय करतात ते लोकं, D.Ed B.Edचा जर सध्या ट्रेंड चालू आहे, आपल्या विविध जिल्ह्यांमध्ये आपले कॉलेज ओपन करून टाकतात. D.Ed B.Edमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये मुलं आकर्षित होऊन ते तिथे ॲडमिशन घेतल्या, D.Ed B.Edचा पूर्ण कचरा करून टाकला. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये D.Ed B.Edचा मुलगा सापडायला लागला. झाला तो एक D.Ed B.Edचा विषय झाला. त्यानंतर आला काळ आला इंजिनिअरिंगचा. इंजिनिअरिंगचा असा एक काळ होता की 10 गावांमधून एक इंजिनियर भेटणं खूप मुश्किल होता, खूप मुश्किल होता. आणि सध्या फक्त राजकारणी लोकांमुळे ज्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॉलेज ओपन केले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यात नाही तर तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी कॉलेज ओपन करून ठेवले. एवढ्या मोठ्या प्रमाणात कॉलेज ओपन केले की कॉलेज जास्त आणि मुलं कमी, अशी एक स्थिती उद्भवलेली आहे. तर त्यामुळे काय झालं, जास्त प्रमाणात कॉलेज ओपन केल्यामुळे इंजिनिअरिंगचासुद्धा कचरा झाला. आता अशी एक कंडिशन आहे की प्रत्येक गल्लीमध्ये, गावामध्ये नाही बरं, प्रत्येक गल्लीमध्ये चार चार पाच पाच इंजिनियर तुम्हाला सापडतात. आणि पुण्यासारख्या ठिकाणी तर तुम्ही विचारूच नका, ते प्रत्येक एका एका रूममध्ये चार चार पाच पाच 10 10 जणं राहतात, की कशासाठी? बँकिंगची तयारी करण्यासाठी. हा झाला एक इंजिनिअरिंगचा विषय. आणि त्यानंतर BSc ॲग्रीचासुद्धा यांनी कचरा करून टाकला. BSc agri झाल्यानंतर आल्यानंतर आता फार्मसीवर आले. फार्मसीचा एक काळ असा होता की फार्मसी जास्त काही लोकांना माहीत नव्हतं, फार्मसीबद्दल जास्त काही जणांना माहीत नव्हतं, काही नव्हतं, व्यवस्थित सर्व काही व्यवस्थित चालू होतं. आता मी एक अशी धोक्याची घंटा देतो, 2025मध्ये जेवढे किराणा दुकान नाही ना, त्याच्यापेक्षा दुप्पट पटीने मेडिकलची दुकानं जन्माला येतील 2025मध्ये. म्हणून फार्मसीसुद्धा कचरा केलेला आहे. राहिला डॉक्टरकीचा विषय. डॉक्टर अहो सध्याच एवढी स्थिती उद्भवलेली आहे की एका एका गल्लीमध्ये, एका गल्लीमध्ये पाच पाच डॉक्टर उभे राहिलेले, ज्यांच्याकडे याच्याकडे पाच तर याच्याकडे दोन, याच्याकडे काहीच नाही, असे जगून राहिले. चांगल्या डॉक्टरांची गरज सध्या जगाला आहे, चांगल्या डॉक्टरांची गरज आहे, चांगल्या विद्यार्थ्यांची गरज आहे, सर्व चांगल्या लोकांची आहे. चांगले विद्यार्थी आपल्याला मिळायला मिळत नाही. बोगस लोक आपल्याला सर्वात जास्त आपल्याला बघायला मिळतात. चांगले लोक खूप कमी झालेले आहे. टॅलेंटेड लोकांची खूप आवश्यकता आहे फील्डमध्ये, पण टॅलेंटेड लोक बघायला मिळत नाही, कारण शिक्षणामध्ये रस राहिलेला नाही. का बरं नाही? शिक्षण घेऊनही सुद्धा आपल्याला नोकरी मिळत नाही, म्हणून शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांचा अजिबात रस राहिलेला नाही. हा झाला असा एक मी तुम्हाला राजकारणी लोकांनी काय काय केलं आणि का बरं एवढी स्थिती उद्भवली हे मी सांगितलं तुम्हाला. आता त्यामध्ये मित्रांनो, आता लोकसंख्या तर खूप वाढली, 45 करोड वाढली आपल्या भारतामध्ये लोकसंख्या येत्या 25 वर्षांमध्ये. मग आता आपण बघू की डिस्ट्रिक्ट किती वाढले आपल्या. लोकसंख्या वाढली, जमीन तीच आहे, देश तोच आहे, जिल्हे तेच आहे, सर्व काही तेच, पण मग त्याचं डिवायडेशन किती झालं, डिस्ट्रिक्ट किती वाढले प्रत्येक याच्यामध्ये. आता मी जस्ट एक्झाम्पल देतो, तुम्ही नंतर सर्च करसाल कारण एवढा वेळ नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये एकच जिल्हा पूर्ण एवढ्या 25 वर्षांमध्ये एकच जिल्हा यांनी निर्माण केला, पालघर. 2014मध्ये एक नवीन जिल्हा निर्माण केला. हा जिल्हा एक जिल्हा निर्माण केला म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला व्यवसाय सुरू केला जातो, गव्हर्मेंट पोस्ट निघतात, भरपूर काही गोष्टी आहे त्यामध्ये. तर जवळजवळ आपण भरपूर काही नाही म्हणलं 5,000 लोकं आपण त्यामध्ये सेटल करू शकतो. असं एक जिल्ह्याचं नियोजन सांगते की एक जिल्हा जर निर्माण केला तर. असे हरियाणामध्ये फक्त 4 जिल्हे निर्माण केले येत्या 25 वर्षामध्ये. असे खूप काही आहे की भारतामध्ये फक्त 50 जिल्ह्यांच्या वरती या 25 वर्षामध्ये एकही जिल्हा निर्माण केलेला नाही आहे, असं आपल्याला एक बघायला मिळतं. मग विषय काय होते, जमीन तीच आहे, लोकं काय होते, जमीन तीच आहे, क्षेत्रफळ कमी आहे, लोकं जास्त वाढवते. काय विषय झाला, प्रोडक्शन जास्त आहे, मॅन्युफॅक्चरिंग जास्त आहे आणि मार्केटिंगच कमी आहे. मार्केटिंग आपल्याला मोदी साहेबांकडून शिकायला मिळते, तो वेगळा एक विषय. मोदी साहेबांनी मार्केटिंगचं मला असं वाटतं की मोदी साहेबांनी जर मार्केटिंगचे क्लासेस जर सुरू केले तर ते टॉप पूर्ण जगाला आपण हरवू शकतो, एवढी ताकद आपल्यात निर्माण फक्त मार्केटिंगच्या भरोश्यावरती. एक तर एवढं तर कळालं आतापर्यंत, मार्केटिंगच्याच भरोश्यावरती आपण जग जिंकू शकतो, एवढं एक त्यातून आपल्याला कळू शकतं. तो एक विषय जाऊ द्या, साईडला राहू द्या. काय विषय की डिस्ट्रिक्ट जेवढे होते तेवढेच आहे, क्षेत्रफळही तेवढंच आहे. मग नेमकं झालं काय, लोकसंख्या तर वाढली पण क्षेत्रफळ तीच आहे, जॉब ते तितकीच आहे, मग करणार काय? आता यावरती उपाय काय? आता मित्रांनो तुम्हाला यावरती एक सिम्पल उपाय सांगतो मी तुम्हाला, जो की माझ्या मते, जो की मला जेवढं नॉलेज आहे, जेवढं समजते त्या, कारण मी काही एवढा मोठा विशेष तज्ज्ञ नाही आहे, तज्ज्ञवान व्यक्ती नाही आहे, जस्ट मला जेवढं समजतं तेवढं सांगतो मी. एक असा विषय, जर आता बघा ना मोदीजींची गलती यामध्ये, आता लोकसंख्या एका बत्ताशाचं मी, बत्ताशा म्हणजे एक गेलेला मुलगा, एका बत्ताशाचं मी यूट्यूबवरती भाषण बघितलं, म्हणे लोकसंख्या वाढण्यामागे मोदीजींचा हात आहे. अरे बत्ताशा, त्या मोदीजींचा हा लोकसंख्या वाढण्यामध्ये आणि त्या मोदीजींच्या याच्यामध्ये की हात राहणार आहे का? It's natural यार, नो प्रॉब्लेम, तो वेगळा विषय. असं एक भाषण ऐकलं होतं मी. तर यामध्ये मोदी साहेबही काही करू शकत नाही, यामध्ये कोणताच राजनैतिक नेता आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 45 करोड जर जॉब उपलब्ध करायचे तर काय काय करावं लागेल आपल्याला, हे तुम्हाला आताच कळत असेल. 45 करोड लोकांना जॉब देणे एवढी सहज गोष्ट नाही आहे. मोदी साहेबही सुद्धा ते करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. इव्हन राहुल गांधीसुद्धा जर आले ना पंतप्रधान म्हणून भविष्यामध्ये तर तेही करू शकत नाही. यामध्ये सिम्पल फक्त मोदी साहेबांना एक विनंती आहे, किंवा राहुल गांधी जर आले किंवा कोणीही कोणताही नेता जर आला, सर्वांना एकच माझं सांगणं आहे की फक्त जे तुम्ही विद्यार्थ्यांकडे थोडंसं लक्ष द्या. असा कोणताच नेता नाही आहे आतापर्यंत की एकाही नेत्याने फक्त मुलांसाठी आंदोलन केले असेल. असा एकच नेता आम्हाला दिसतो फक्त, जो मान्य आमदार बच्चू कडू आहे, ज्यांनी MPSC portal घोटाळ्याबद्दल यांनी पुणे येथे खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांसाठी आंदोलन केलं, विद्यार्थ्यांसाठी समोर येतात. बाकी एकही नेता आम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत नाही. बस त्यांना फक्त त्यांचं शेतकऱ्यांचं पडलेलं आहे. अरे शेतकऱ्यांचेच तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होते तुमच्याकडे, त्यांच्या मुलांचे काय होणार आहे? काय होणार तुमच्याकडून प्रॉब्लेम सॉल्व? नाही होत तुमच्याकडून प्रॉब्लेम सॉल्व, कारण तुम्ही फक्त रोड बनवण्यामध्ये व्यस्त आहात, लाईटिंग देण्यामध्ये व्यस्त आहात आणि पाणी देण्यामध्ये. या तीन प्रॉब्लेमपेक्षा तिसरा प्रॉब्लेम तुम्हाला दिसतच नाही. तिसरा प्रॉब्लेम काय ते दिसतच नाही. अरे आम्हाला जॉब द्या, तुम्ही जॉब द्या, नोकरी उपलब्ध करून द्या, आम्ही स्वतःचे रोड बनवू शकतो, एवढी धमक आमच्यात आहे. कर्जमाफी आमच्या वडिलांना देऊ नका तुम्ही, आम्ही स्वतः तुम्हाला कर्ज देऊ, फक्त आम्हाला जॉब द्या, जॉब उपलब्ध करून द्या, व्यवस्थित मॅनेजमेंट ठेवा, आम्ही स्वतः तुम्हाला जॉब देऊ, स्वतः तुम्हाला आम्ही कर्ज देऊ, एवढी आमच्यात धमक आहे. आमच्या शेतकऱ्यांची पोरं आम्ही, एवढी आमच्यात धमक आहे. फक्त काय मेन प्रॉब्लेम इथं तुम्हाला या तीन प्रश्नांपैकी पलीकडे तुम्हाला बघण्याचं तुमचा मानसिकताच नाही आहे तुमची. मेन म्हणजे तुमचं नॉलेजच कमी आहे त्यामध्ये, की तुम्ही तीन प्रश्न आणि बस त्यामध्येच राजकारण तुम्ही गुंडाळून टाकतात. की कोणत्याही गावात जर एक नेता गेला तर तो सांगतो की मी तुमच्या गावात लोड शेडिंग आहे तर मी लोड शेडिंग बंद करेल, तुमच्या गावाला रस्ता पोहोचेल आणि पाणी पोहोचेल. तिसरा प्रॉब्लेम नाहीच आहे ना बाबा. आता एक सांगू का बाबा तुला काय विषय यामध्ये सर्वात मेन, जर एक 70% पूर्ण भारतामध्ये 70% हा शेतकरी वर्ग आहे. 70% शेतकरी वर्ग, लोकसंख्या का बरं वाढली? 70% शेतकरी वर्ग, प्रत्येकाला दोन मुलं, एक मुलगी किंवा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी किंवा दोन मुलं एक मुलगी, असा एक डिवायडेशन, तीन किंवा चार मुलं समजा किंवा दोन मुलं. एका शेतकऱ्याला तुम्ही 35,000 किंवा 1 लाखाच्या आतमध्ये त्याचं कर्ज माफ करतात, बरोबर? त्या शेतकऱ्याला किती मुलं आहे? तीन मुलं आहे. अरे त्या एका शेतकऱ्याला कर्ज न देता तुम्ही जर त्याच्या तीन मुलांना कर्ज द्या ना शिकण्यासाठी, परतफेड करू ना आम्ही, आमच्यात तेवढी धमक आहे ना, परतफेड करू आम्ही. आम्हाला व्यवसाय करण्यासाठी, शिक्षणासाठी आम्हाला तुम्ही कर्ज द्या, आम्ही त्याची परतफेड तुम्हाला पूर्ण कर्जासहित देऊ, पूर्ण व्याजासहित देऊ तुम्हाला परतफेड. पण तुम्ही त्याची तर मानसिकता ठेवा, कर्ज देण्याची तर मानसिकता ठेवा तुम्ही. मोदीजींनी खूप मोठी घोषणा केली की शिक्षणासाठी एवढं आम्ही एवढं कर्ज देऊ, मुद्रांकन लोन एवढं देऊ. अरे मॅनेजर तर एवढे बोगस मॅनेजर भरलेले आहे सध्या, आणि तेही यांचे समर्थक आहे, दोन्ही पक्षांचे समर्थक आहे. की मुद्रा लोन मागण्यासाठी जर आपण गेलो की मला लोन, मला जॉब, मला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे, अगोदर तुला व्यवसाय सुरू करावा लागेल, त्यामध्ये तुझा जर व्यवसाय वाढवायचा असेल तर आम्ही तुला शैक्षणिक लोन देऊ. अरे म्हणा मूर्खा, आमच्यापाशी पैसे जर असते तर आम्ही व्यवसाय वाढवण्यासाठी व आम्ही आमच्यापाशी जर पैसे असते तर आम्ही व्यवसाय तुला कशाला, तुझ्याकडे कशाला आलो असतो? व्यवसाय जर वाढवायचा असता तर आम्ही त्यामध्येच वाढवला असता भाऊ, पैसे नाही म्हणून तुझ्याकडे आलो आम्ही. काही काही प्रकार तर असे बघितले मी शैक्षणिक लोनसाठी की स्वतः माझ्या मित्रासोबत शैक्षणिक लोन काढण्यासाठी गेलो मी. प्रश्न काय विचारतात बघा तुम्ही, प्रश्न काय, SBIवाले तर देतच नाही. SBIवाले हरामखोर लोक, सर्वात हरामखोर लोक म्हणले तर SBIचे मॅनेजर. का बरं हरामखोर? माझ्यावर पोलीस केसही झाली ते मी घाबरणारा माणूस नाही.
काही घाबराच काम नाही तुम्हाला. का हरामी लोक तुम्ही SBIतले मॅनेजर लोक हरामीखोर लोक आहे. कारण का बरं आहे, स्वतः आम्ही SBIमध्ये जातो, एखादी केस फाईल करतो आम्ही की बाबा एज्युकेशन लोनसाठी असा असा एवढ्या एवढ्या जणांचा प्रॉब्लेम. कोणाला देतात तुम्ही? नाही देत तुम्ही. फाईल ऑलरेडी झालेलं आहे, 5 फाईल झालेलं आहे, 10 फाईल झालेलं आहे. अरे एज्युकेशन लोन मागण्याला आलेला लोकांनासुद्धा पैसे मागायला तुम्हाला थोडीशी लाज वाटत नाही की माझे पर्सेंटेज किती, थोडीशी लाज नाही वाटत तुम्हाला. थोडीशी लाज वाटू द्या की आपण ज्या पोरांपाशी पैसे नाही आहे तो आपल्याकडे लोन घेण्यासाठी येते, लोन घेण्यासाठी, आणि त्याच्याकडून तुम्ही परत पैसे घेतात. लाज वाटायसारखी विषय नाही का? बरं तो दादा एक SBIचा तो विषय सोडा, ती गई गुजरी बैंक है वो, उस बैंक में पैसे का, अरे भाई वो कुत्ते भी उस ATM में जाते नहीं अभी, क्योंकि वहाँ पे ACB जो रहता है ना वो भी ऐसे ही रहता है, कुत्ते भी जाते नहीं. कुत्ते भी अभी कौन सा ATM prefer करते हैं? HDFC bank K ATM में जाके बैठते कुत्ते लोग भी. आता SBIवरून SBIचा एवढा तुम्ही समजू शकता की कुत्रेही थंड हवा खाण्यासाठी फक्त HDFC बँकच त्यांना आवडते. त्यांना SBI बँकेमध्ये कोणताही कुत्रा तुम्हाला बसलेला दिसत नाही. एक सरळ सरळ विषय. दुसरा, कोणत्याही बँकेत जर गेलो आपण, काय विचारतात, हां तुमचा वडील काय करतात? जर आपण सांगितलं शेतकरी, अरे मित्रा नाही भेटत तुला लोन. का बरं नाही भेटत आहे? परतफेड कशी करशील? प्रत्येक जर मी आता जर समजा 7 लाख रुपये किंवा 4 लाख रुपये लोन घेतलं तर प्रत्येक महिन्याला तुला त्याचं व्याज द्यावं लागतं. त्या व्याज कुठून भरणार तू? कुठून भरणार आहे? जर नोकरीवाला असेल तर नोकरीवाला असेल तरच तुला लोन देऊ आम्ही, नाहीतर देणार नाही. कसं मला एक म्हणायचं की कसं कसं देणार तू लोन, कसं होणार आहे? मला हेच समजत नाही की काय नेमकं काय म्हणायचं आहे यामध्ये, काय म्हणायचं आहे मला तेच कळत नाही तुम्हाला. की नोकरीवाला माणूस आहे, त्याच्यापाशी ऑलरेडी पैसे, त्याला पैशाची गरज नाही, त्याला तुम्ही लोन देता. दुसरा विषय असा आहे, ज्याच्यापाशी पैसे नाही आहे, जो कंगाल आहे घरून, जो त्या म्हणजे काहीच नाही घरून त्याच्या, तुम्ही त्याला लोन देत नाही. परिस्थिती बघा तुम्ही, ज्याच्यापाशी पैसे त्याला लोन, ज्याच्यापाशी पैसेच नाही त्याला लोन देत नाही. असेसुद्धा मी स्वतः जाऊन बघितलेलं आहे, असेसुद्धा लोकं करतात. सर्वात बेकारी हटवण्याचं एकच काम आहे मित्रांनो, स्वतःचे बिझनेस उभारा, स्वतःचा बिझनेस सेट करा स्वतः. म्हणजे कारण जॉब तर गव्हर्मेंट नाहीच आहे, प्रायव्हेट जॉब तर तुम्ही बघतात, कोणत्याही कंपनीत गेले तर आता कंपन्याही खूप कमी पडलेल्या आहे, लोकसंख्या एवढी वाढली, कंपन्या कमी झालेल्या आहे. म्हणून फक्त आता एकच यावर ऑप्शन उरलेलं आहे, स्वतःचे बिझनेस उभारा, बँकेमध्ये जा, बँकेमध्ये स्वतःच्या हक्काने मागा त्यांना लोन. देत नसेल तर दोन मुस्काटीत ठेवून द्या, पण बँकेचं लोन घेऊन या. दोन मुस्काटीत ठेवून जेलमध्ये जा, तिथं आरामशीर भात आणि वरण खाऊन झोपून राहा, काही टेन्शन नाही. कारण तसे तुम्हाला कोणी पोरगी देणार नाही. जर तुम्ही बेरोजगार आले तशी तुम्हाला पोरगी भेटणार नाही आणि अशी भेटणार नाही. त्यापेक्षा जेलमध्ये जाऊन आरामशीर सुखी जीवन जगायचं, टेन्शन नाही घ्यायचं एवढं. म्हणून एक मुलांना आव्हान करते मी, सरळ काय करायचं, बिझनेस उभा राहायचा, स्वतःचा बिझनेस उभा राहायचा, स्वतःचा बिझनेस उभा राहायचा, स्वतःचं व्यवस्थित आपलं सेटल करायचं, चांगली जिंदगी जगायची. राजकारण लोकांच्या जास्त मागं लागायचं नाही, त्या माणसाच्या मागं उभं राहायचं जो आपल्या कामात पडतो, जो रिअल नेता आहे, जो रिअल माणूस आहे, त्याच्या मागे उभं राहायचं, त्याच्यासाठी मरायलासुद्धा तयार व्हायचं. पण जे लोकं फक्त या तीन प्रॉब्लेम कोणकोणते, कोणकोणते प्रॉब्लेम? तीन फक्त. तुम्हाला आम्ही सडक देऊ, तुम्हाला आम्ही पाणी देऊ, तुम्हाला आम्ही लोड शेडिंगचा प्रॉब्लेम दूर करू. हे तीन नेते जे भाषणामध्ये हे तीन नेते जे शब्द यूज करतील त्यांना वोट करू नका, अजिबात वोट करू नका त्यांना. या तीन मुद्द्यांच्या पलीकडे ज्यांच्याकडे मुद्दा राहील त्यांनाच तुम्ही वोट करा. सध्या जो आता लगेच एप्रिल महिन्यामध्ये आता आलेली आहे निवडणूक, तर हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर यासाठीच मी इथे समोर आलेलो होतो. नेक्स्ट व्हिडिओ माझे आणखी बघण्यासाठी माझ्या व्हायरल राजकारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.